श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 8 एप्रिलला म्हणजे सोमवारी या दिवशी आलेल्या आहेत सोमवती अमावस्या. जी अमावस्या सोमवारच्या दिवशी येते त्या अमावस्येला सोमवती अमावस्या असं म्हटलं जातं. तसंच या अमावस्येला दर्श अमावस्या असंही म्हटलं जातं. सोमवती अमावस्या ही सर्व अमावस्यांपेक्षा सर्वश्रेष्ठ आणि महत्त्वाची अमावस्या मानली जाते. प्रत्येक अमावस्येला आपण माता लक्ष्मीची पूजा करतो, परंतु सोमवती अमावस्येला माता लक्ष्मीच्या पूजेसोबतच भगवान शिवशंकरांची पूजा करायला विशेष महत्त्व हे दिलं जातं. या दिवशी सेवेसोबतच आणि व्रतासोबतच काही उपायसुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपल्याला या अमावस्येच्या दिवशी कुत्र्याला अशी एक वस्तू ही खाऊ घालायची आहे. ही वस्तू खाऊ घातल्याने जीवनातील सर्व दुःख, संकट, अडचणी या दूर होतील. आपल्या मनातील कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. 7 पिढ्यांचा पितृदोष आणि दारिद्र्य हे नष्ट होईल. असा हा अतिशय प्रभावी उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्याला हा उपाय का करायचा आहे. जर आपल्या घराला पितृदोष लागलेला असेल, आपले पितृ आपल्या घरावर नाराज असेल, तर अशा वेळी लोकांच्या प्रगतीत अडथळे जाणवतात. घरामध्ये सतत भांडणे, मतभेद, कलह यासारख्या गोष्टी आपल्या घरामध्ये घडत असतात. घरामध्ये पैसा टिकत नाही. लग्नाच्या वयाचे मुलं आणि मुली असतात, त्यांचा विवाह जुळत नाही, त्यांच्या कुंडलीमध्ये काही ना काही दोष येत असतात. घरामध्ये सतत आजारपण असतं. बऱ्याच वेळा आर्थिक अडचणीसुद्धा असतात. तर काही घरांमध्ये बघा पैशांची कमी नसते, पण मानसिक शांतता मिळत नाही. कुटुंबामध्ये तुम्हाला सांगितल्याप्रमाणे कलह, वाद यामुळे मानसिक सुख मिळणे कठीण होते. आणि त्यावेळी काही जवळचे लोक कुंडली, वास्तुदोष आहे का याची चौकशी करण्यासाठी सुद्धा सल्ला घेतात. परंतु हे सल्ले घेण्याच्या अगोदर आपण जर अमावस्येच्या दिवशी आपल्या पितरांसाठी काही सेवा आणि उपाय जर केले ना, तर आपल्या जीवनामधल्या बऱ्याच अडचणी या दूर होतात. कारण अमावस्या ही तिथी जी असते तर ती साक्षात माता लक्ष्मीच्या पूजेसोबतच आपल्या पितरांना सुद्धा समर्पित असते. या दिवशी पितरांना तर्पण, दान, धर्म हे करायचे असतात, जेणेकरून पितृ आपल्यावरती प्रसन्न असतात आणि आपल्याला सुखी संसाराचे आशीर्वाद ते देत असतात. जर आपल्याकडून कुठल्याही प्रकारची पितरांची सेवा झाली नाही तर आपल्या घराला प्रखर पितृदोष लागतो आणि यामुळेच आपल्या जीवनामध्ये अडचणी या निर्माण होत असतात. आणि म्हणूनच या अमावस्येच्या दिवशी तुम्हाला एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट करायची आहे. या दिवशी तुम्हाला पितृदोषातून मुक्त होण्यासाठी काळ्या तिळाचं दान करायचं आहे. जर तुम्ही अमावस्येला काळ्या तिळाचे दान केले तर तुमचे पितृ हे तुमच्यावरती प्रसन्न राहतात आणि तुम्हाला आशीर्वाद देतात आणि यामुळे तुमच्या जीवनामध्ये भरभरून अशी प्रगती होते. तुम्ही मंदिरात हे काळे तीळ जे आहे तर ते दान करू शकतात. अमावस्या आहे, सोमवती अमावस्या आहे म्हणून तुम्ही शिव मंदिरामध्ये सुद्धा हे काळे तीळ दान करू शकतात किंवा तुमच्या आजूबाजूला एखादी गरजू व्यक्ती असेल तर तिला सुद्धा तुम्ही हे काळे तीळ जे आहे तर ते तुम्ही दान करू शकता. तसेच तुम्ही काळ्या तिळासोबतच बघा दूध, तांदूळ या वस्तूंचं सुद्धा तुम्ही दान करू शकतात. या वस्तू दान केल्याने आर्थिक संकटातून आपली मुक्ती होते, पैशांच्या अडचणी या दूर होतात आणि आपले पूर्वज जर आपल्यावरती रागवलेले असतील तर त्यांचा रागही निघून जातो. आणि म्हणून आपल्या हिंदू धर्मामध्ये दानधर्म करायला खूप महत्त्व दिलं जातं. म्हणून असं म्हणतात की अमावस्येला दान आणि स्नान हे आवर्जून करावं. आता आपल्याला उपाय कसा करायचा आहे ते पहा. आता तुम्ही हा उपाय सकाळी, संध्याकाळी, दुपारी तुमच्या दिवसभरामध्ये तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता तुम्ही हा उपाय सकाळी केला तरीही चालेल, कारण आपण सकाळी आपल्या घरामध्ये स्वयंपाक करतो, अशा वेळी आपल्या घरामध्ये चपाती किंवा भाकरी ही बनवलीच जाते. तर तुम्हाला काय करायचं आहे, भाकरी किंवा चपाती तुम्हाला बनवायची आहेत. ही भाकरी किंवा चपाती बनवताना यामध्ये तुम्हाला अगदी थोडासा एक गुळाचा खडा घालायचा आहे आणि त्याची तुम्हाला भाकरी किंवा चपाती बनवायची आहे आणि याला तुम्हाला थोडंसं मोहरीचं तेल लावायचं आहे. आता प्रत्येकाच्या घरामध्ये मोहरीचं तेल असेलच असं नाही. अशा वेळी तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्याकडे काळे तीळ असतील ना तर अगदी चिमूटभर काळे तीळ तुम्हाला त्या चपातीमध्ये किंवा भाकरीमध्ये टाकायचे आहेत आणि त्याची तुम्हाला भाकरी किंवा चपाती बनवायची आहे. ही भाकरी किंवा चपाती तुम्हाला बनवताना शेवटची बनवायची आहे, पहिली लगेच बनवायची नाही. अगोदर तुम्ही एक चपाती बनवून तुम्ही या दिवशी गाईला खाऊ घालू शकता, कारण अमावस्या दिवशी गाईची पूजा देखील केली जाते. म्हणून तुम्ही पहिली चपाती गाईला खाऊ घालू शकता, दुसरी चपाती तुम्ही कावळ्यांना खाऊ घालू शकतात आणि शेवटची जी आहे तर ती तुम्हाला सांगितल्याप्रमाणे कुत्र्यासाठी बनवायची आहे. आता ही भाकरी किंवा चपाती तुम्ही बनवली की एका ताटात घ्यायची, सोबत एक ग्लास भरून घ्यायचा, थोडासा भंडारा म्हणजे थोडीशी हळद एका वाटीमध्ये घ्यायची. या तीन वस्तू तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरासमोर ठेवायच्या आहेत. यानंतर काही वेळाने तुम्हाला तिथून ती चपाती उचलायची आहेत आणि तो भंडारा म्हणजे थोडीशी हळद जी आहे एका वाटीमध्ये ती तुम्हाला घ्यायची आहेत आणि तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे काळं कुत्रं असेल किंवा इतर कुठल्या रंगाचं कुत्रं असेल तर तिथे तुम्हाला जायचं आहे. सर्वप्रथम तो भंडारा जो आहे तर तो तुम्हाला त्या कुत्र्याच्या कपाळावरती लावायचा आणि ती भाकरी तुमच्या हाताने त्या कुत्र्याला खाऊ घालायची आहे. कारण कुत्रा जो आहे तर तो हिंदू धर्मानुसार कुत्र्याला यमदूत मानले जाते.
आणि अमावस्येच्या दिवशी आपले पितृ आपल्याला भेटण्यासाठी कावळ्याच्या रूपात, कुत्र्याच्या रूपात येत असतात. आणि जेव्हा आपण कावळ्याला आणि कुत्र्याला जेव्हा आपण भाकरी किंवा चपाती खाऊ घालतो तेव्हा आपल्या घरामध्ये एक सकारात्मक ऊर्जा येत असते. आपल्या घरातील पितृदोष हा नष्ट होतो. तसेच आपले पितृ आपल्यावरती प्रसन्न होतात. आणि जेव्हा कुत्रं ही भाकरी खातो त्यावेळेला आपले पितरांपर्यंत ती पोहोचत असते. यामुळे पितरांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो आणि आपला संपूर्ण पितृदोष हा नष्ट होत असतो. आणि पितृदोष हा नष्ट झाल्यामुळे आपल्या जीवनातील सर्व दुःख, संकट, अडचणी, विघ्न सर्व काही निघून जातात. आर्थिक आपली प्रगती व्हायला सुरुवात होते. आपल्याकडे लक्ष्मी स्थिर राहायला सुरुवात होते. यामुळे तुम्हाला या सोमवती अमावस्येला हा उपाय नक्की करायचा आहे. फक्त सोमवती अमावस्येलाच नाही तर महिन्यातली जी प्रत्येक अमावस्या येते प्रत्येक अमावस्येला तुम्ही हा उपाय करायला पाहिजे. याचे प्रभाव जे आहे तर ते आपल्या घरामध्ये चांगले दिसून येतात. कुत्र्याला भाकरी किंवा चपाती खाऊ घातल्यानंतर तुम्हाला कुत्र्याच्या पाया पडायचं आहे आणि मनातल्या मनात तुम्हाला सांगायचं आहे की हे पितृदेवता, आमचं काही चुकलं असेल तर आम्हाला माफ करा, तुमचे सदैव आशीर्वाद आमच्यावरती राहू द्या, अशी प्रार्थना करून तुम्हाला घरी यायचं आहे आणि असा उपाय तुम्हाला करायचा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.